गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आत्तापर्यंत आपण भाषेचे तीन युनिटपर्यंतचे घटक पूर्ण केलेत. शिष्यवृत्तीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे घटक आपण पूर्ण करत आहोत आणि आज आपल्यासमोर जो घटक आहे तो आहे संवादावर आधारित प्रश्न. निश्चित मार्क देणारे, उत्तर समोरच असणारे, हा एक महत्त्वाचा घटक आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जर व्यवस्थित प्रश्न वाचला आणि त्याचं आकलन नीट केलं तर तुम्हाला या प्रश्न सरावामध्ये जर प्रश्नात तीन प्रश्न असले तर तीन मार्क मिळतील, त्याचे दुप्पट मार्क्स होतील. चार प्रश्न असले तर त्याचे आठ होतील. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला अगदी यामध्ये पैकीच्या पैकी या प्रश्नात तुम्हाला मार्क्स मिळू शकतात. चार असतील तर चारच्या चार मार्क्स मिळतील. ठीक आहे. संवाद सोपे असतात, फक्त आकलन व्यवस्थित डोकं शांत ठेवून करायचं आहे. चला आपण संवादाला सुरुवात करू, त्याचे प्रश्नही बघू. ठीक आहे. माझ्या आधी तुम्ही प्रश्न वाचू शकता, व्हिडिओ झूम करूनही बघू शकता. ओके, चला काय आहे नमुना संवाद? संवाद म्हणजे काय हे आधी समजून घेऊ. संवाद म्हणजे दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये बोलण्याला. बघा यात काय सांगितलंय, दोन एका व्यक्तीचा संवाद असू शकतो का? नाही, एका व्यक्तीचं वाक्य असतं. ठीक आहे. मग दोन किंवा अधिक किंवा अधिक असे चार पाच व्यक्ती किंवा गटामध्येही संवाद होतो. ठीक आहे. हे बोलणंच, इन्व्हर्टेड कॉमा, विरामचिन्ह वापरून, प्रश्नचिन्ह वापरून, उद्गारवाचक चिन्ह वापरून ह्याला लिपिबद्ध केलं जातं. येतंय लक्षात? ओके, चला आपण प्रश्न वाचू आणि समजून घेऊ. पहिला प्रश्न, तुम्ही आधी संवाद वाचा. पुढील संवाद काळजीपूर्वक वाचून पुढील संवाद काळजीपूर्वक वाचून दिलेल्या प्रत्येक प्रश्नाचे योग्य उत्तर निवडा. ठीक आहे. इन्व्हर्टेड कॉमामध्ये दिले, विरामचिन्हांचा मुद्दाम उल्लेख करतोय, तुमचं त्याच्यावर लक्ष जावं म्हणून. ठीक आहे. झूम करा, बघून घ्या. वर्षा, त्याच्यानंतर कॉमा, दुहेरी अवतरण चिन्हात पूर्ण वाक्य आहे, कॉमा दिलाय. वर्षा कुठे आहेस ग तू? कुठे आहेस ग तू? इथेच हा एक शब्द आहे डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आणि नंतर पूर्णविराम दिलाय. वाक्य संपलंय. एका शब्दाचंही वाक्य असतं, ते संपलंय. पुढे पुन्हा इथेच कुठे दिसत तर नाहीस, म्हणजे इथे परत प्रश्नचिन्ह आहे, इथेच कुठे दिसत तर नाही. अरे दादा इकडे वर बघ, मी झाडावर बसले. म्हणजे वर्षा आणि तिचा दादा, बरोबर, या दोघांमध्ये हा संवाद झाला. किती व्यक्ती? दोन व्यक्ती. ठीक आहे. आणि वर्षा कुठे बसलेली आहे? आपण एक दोन प्रश्न स्वतः तयार करून बघू. अशी सवय तुम्ही लावून घ्या. वरील संवाद किती व्यक्ती संवादात किती व्यक्तींनी भाग घेतलाय? मग आपण शोध घेतला त्यावेळी फक्त वर्षा आणि दादा दिसतोय, म्हणजे दोन व्यक्तींनी. या प्रश्नाचं उत्तर आहे दोन. सोपे प्रश्न असतात. आपण जे संवाद निवडलेले आहेत यामध्ये जे आहेत ते सोपे आहेत, पण पुढे आपण जेव्हा सराव करू त्यावेळी तुम्हाला सवय झाल्यावर अवघड प्रश्न घेणार आहोत.
आणखी प्रश्न तयार करून बघू. मग आता त्याने प्रश्न विचारला, वर्षा तू कुठे आहे? दिसत नाही, म्हणजे ही सहजगत्या दिसत नाही. ठीक आहे. आणि कुठे बसली? झाडावर बसलेली आहे. प्रश्न जर विचारलेला असेल वर्षा दिसते का किंवा वर्षा कुठे बसली, ठीक आहे, उत्तर तुम्हाला जमेल. चला पुढचा संवाद बघू. दुसरा संवाद सराव संच सतरामधला आहे. पहिला संवाद बघा. अरे बंडू काय शोधतोयस किंवा काय शोधतोस, ठीक आहे, इन्व्हर्टेड कॉमामध्ये आहे. अरे बंडू काय शोधतोस प्रश्नचिन्ह. माझे दप्तर शोधतोय. काय शोधतोय बघा, बंडू काय शोधतोय? दप्तर. ठीक आहे. यावेळी दप्तर घेऊन तू काय अभ्यास करणार आहेस? थांब, मी तुला दप्तर शोधून देते. इथं बघा क्रियापद काय आलंय? देते. देते म्हणजे पुरुष आहे की स्त्री आहे? स्त्री आहे. क्रियापदांवर लक्ष ठेवायला शिका. संवादामध्ये क्रियापद आणि चिन्ह महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. अगं आई, दप्तरात माझा चेंडू आहे. म्हणजे कुणामध्ये संवाद झालाय? बंडू आणि आई. ठीक आहे, बंडू आणि आई दोनच व्यक्ती दिसत आहेत. चला प्रश्न बघू. बंडू काय शोधत होता? पैसे. पैसे आलेच नाही. दप्तर, हो त्याचा उल्लेख आलाय. चेंडू, त्याचाही उल्लेख आलाय. पण आता दोन पर्याय ठीक आहेत, समोर ठेवू आणि त्यानंतर दोन नाही. मग आता यामध्ये आपण समजून घेऊ बंडू काय शोधत होता. तुम्ही जर प्रथम दर्शनी बघितलं तर तुम्हाला चेंडू वाटेल, मात्र तसं नाही. बंडू सुरुवातीला काय शोधतोय? आईने प्रश्न विचारला, दप्तर. Yes, very good. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे दप्तर. ओके, चला पुढे दुसरा प्रश्न बघू. वरील संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला आहे? ठीक आहे, आपण व्यक्ती आधीच काढल्या होत्या, बंडू आणि आई, बंडू आणि आई दोन व्यक्तींनी सहभाग घेतला. मग किती आहे? तीन नाही, चार नाही, पाच नाही, दोन. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर चार आहे. Okay, very good. पुढे पुढे आपण बघू. वरील संवादात कोणी भाग घेतला नाही? ठीक आहे, आई होती, यस, बंडू होता. पण इथं प्रश्न काय? प्रश्न नीट वाचत चला. प्रश्न नकारार्थी आहे, शोध तुम्हाला घ्यायचा आहे. यात बाबा नव्हते म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे बाबा. मग पर्याय क्रमांक एक आले लक्षात? ओके, आपण वरच्या याचा एक प्रश्न बघितला आणि खालचे तीन प्रश्न बघितले. आता यात आपण आणखी एक प्रश्न तयार करून बघू. हं? समजा तुम्ही प्रश्न तयार करायचा आहे, दोन मिनिट विचार करा आणि सांगा.
काय होतंय बघा, एखादा प्रश्न तयार होतोय का मनामध्ये? किंवा बंडूला काय शोधून देणार होती आई? काय शोधून देणार होती? काय चेंडू? नाही. बघ इथं काय आले बघा, यावेळी दप्तर घेऊन तू काय करणार आहेस? थांब, मी तुला दप्तर शोधून देते. आई सुद्धा त्याला दप्तरच शोधून देणार होती, चेंडू नाही. उत्तर जर तुम्ही चेंडू घेतलं चुकणार. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला आपण पहिला संवाद बघितला, दुसरा बघितला, आणखी दोन संवाद आपण पाहणार आहोत. पुढचा संवाद आपल्याला बघायचा आहे. तुम्ही माझ्या आधी संवाद वाचू शकता. संवाद क्रमांक दोन. ठीक आहे, बघा इन्व्हर्टेड कॉमामध्ये वाक्य आहे. संवादातली वाक्य ही इन्व्हर्टेड कॉमामध्ये असतात, हं? किंवा त्याला दुहेरी अवतरण चिन्ह आपण म्हणतो. अरे छोटू, तुमच्या गावात कोणी मोठा माणूस जन्मला आहे का? प्रश्न आहे. हं? इथे यांचं वाक्य संपलंय. ओके, पुढे नाही काका, म्हणजे संवादात कोणाला? छोटू. इथं आधीच लिहून घेत चला. आणि काका कोणाला? काका आणि छोटू. नाही काका, आमच्या गावात फक्त लहान मुलेच जन्मतात, ती हळूहळू मोठी होतात. हा संवाद काहीसा मिश्किल आहे, बरोबर? म्हणजे ह्याच्यामध्ये चेष्टा केल्यासारखं उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, नाही काका, आमच्या गावात फक्त लहान मुले जन्मतात, ती हळूहळू मोठी होतात. ओके, चला प्रश्न बघू. वरील संवादात किती लोकांनी सहभाग घेतला आहे? चार, तीन, दोन की पाच? किती लोकांनी सहभाग घेतला आहे? बघा बरे, दोनच. बरोबर, आपल्या प्रश्नाचं उत्तर दोन. ओके, तीन नंबरचा पर्याय. <clears throat> पुढे, वरील संवाद कोठे झाला असावा? हा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. शहरात झालाय का? नाही, तुमच्या गावात. इथं वाचलं, कन्फ्यूज झाला तर परत वाचायचा संवाद, पुन्हा रिपीट करत चला. ठीक आहे, पण मार्क जाऊ देऊ नका. हातचा मार्क असतो, सहज सोपं उत्तर असतं. गावात झालाय, येस. प्रयोगशाळेत नाही, बागेत नाही. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न, वरील संवादात सहभागी मुलाचे नाव काय आहे? काय आहे नाव? छोटू. आपण इथं आधीच लिहून काढलं होतं. ठीक आहे, तीन नंबरचा पर्याय. राजू नाही, बाळू नाही आणि काकाही नाही. मुलाचे नाव म्हटल्यावर काका सुद्धा नाही. उत्तर पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर दोन होतं. ओके, चला पुढचा संवाद बघू. संवाद क्रमांक तीन, तुम्ही माझ्या आधी वाचू शकता. उत्तर जर तुम्हाला माझं ऐकायचं नसेल तुम्ही पॉज करूनही तुम्हाला व्हिडिओ चेक करता येईल. ठीक आहे, वाचता येईल. मधू, मोठं करूनही बघता येईल, झूम करून. मधू कॉमा, तू तुझ्या आईचं सगळं ऐकतोस का? प्रश्न आहे म्हणून प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, प्रश्न आहे म्हणून प्रश्नचिन्ह आहे. ओके, मग आता बघा वरील संवादात सगळं ऐकतोस का? गुरुजी, मी तर माझे आई सांगते त्याच्या दुप्पट ऐकतो. प्रश्नाचं उत्तर दिले. ते कसं काय? आता गुरुजींना एक प्रश्न पडला, कसं काय? आई जेव्हा मला डब्यातून एक लाडू घ्यायला सांगते तेव्हा मी चक्क दोन लाडू घेतो. हा सुद्धा संवाद मिश्किल आहे. ठीक आहे, चेष्टेने उत्तर दिलेलं आहे. चला आता आपण प्रश्न वाचू. प्रश्न वाचून कन्फ्यूज झाला तर परत संवाद वाचा. वरील संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला आहे? कोण होतं बघा, मधू. प्रत्यक्ष सहभाग किती असतो ते बघायचं, आणि गुरुजी. ठीक आहे, मधू आणि गुरुजी. पण आईबद्दल विचारलंय पण आई सहभागी नाही बरं का, इथं गोंधळ करायचा नाही. वरील संवादात दोन व्यक्तींनी सहभाग घेतलेला आहे, तीन नाही, चार नाही आणि पाच नाही. ठीक आहे, ओके. पुढे, मधू डब्यातून किती लाडू घेतो? आता प आधी वाचा, उत्तर तुमच्या लगेच लक्षात येईल, पण बघून घ्यायचं. दुप्पट. ठीक आहे, मग एकाचे दोन घेतो. किती घेतो? दोन. ठीक आहे, हे उत्तर आहे. एक नाही, तीन नाही आणि चार नाही. टॅली करत चला. या प्रश्नाचं उत्तर दोन नंबरचा पर्याय होता. या प्रश्नाचं उत्तरही दोन नंबरचा पर्याय होता. पुढे, वरील संवादात कोणी भाग घेतला नाही? आता प्रश्न आला. ठीक आहे, मधूने घेतलाय, हो, मग हे उत्तर नाही. नाही विचारलंय, प्रश्न नीट वाचत चला. गुरुजींनी घेतलाय, मग हे नाही. <clears throat> आईने घेतलाय का? नाही. आईचं नाव आलंय पण आईने सहभाग घेतलेला नाही. सांगता येणार नाही, हे पण नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे आई. आले लक्षात? पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, आपण चार संवाद बघितलेले आहेत. ओके, आता तुमच्या समोर स्क्रीनवर एक संवाद आहे. ठीक आहे, तुम्ही तो नीट वाचायचा आहे आणि त्यावर आपण चर्चा करणार आहोत, प्रश्न काढणार आहोत. चला बघा, स्नेहल तू रांगोळी काढ. ठीक आहे, मग याच्यामध्ये स्नेहलला रांगोळी काढायला सांगितलेली आहे. ठीक आहे, मग स्नेहल झाली एक. किती जण बोलतायत ते बघू. बाई मी साक्षीला बरोबर घेऊ का? बाई मी साक्षीला बरोबर घेऊ का? म्हणजे स्नेहल सोबत कोण आहे? बाई आहेत, पण साक्षी आहे का सध्या? नाही. साक्षीला घेऊ का असं विचारले, ती आहे की नाही याची आपल्याला खात्री नाही, म्हणून एकच ॲड केला. ठीक आहे, घे ना, पण लवकर काढ. तुम्ही फक्त तुम्ही दोघीच इथे आहात. काय आहे? फक्त तुम्ही दोघीच इथे आहात, बाकी सगळ्या हॉलमध्ये आहेत. बाकी सगळ्या कुठे आहेत? हॉलमध्ये आहेत. म्हणजे तिथं दोघी आहेत, पण संवादात अजून साक्षी आहे का? नाही, म्हणजे दोनच दिसतील. अगं साक्षी, आज स्नेहल आज स्नेहसंमेलनात तुमचा सत्कार आहे. मग आता बाई साक्षीला बोलल्या. ठीक आहे, म्हणजे साक्षीशी संवाद झाला, म्हणजे आणखी एक संवादातली व्यक्ती वाढली. ठीक आहे, बरं, आता प्रश्न काय आहे?
काय विचारलंय स्नेहलने की आम्ही मी साक्षीला बरोबर घेऊ का? प्रश्न साक्षीला विचारा. ठीक आहे, तिने विचारला. त्यानंतर संवाद कुठे झालाय असं विचारलं तर काय सांगाल तुम्ही? बाकी सगळ्या हॉलमध्ये आहेत, म्हणजे हा संवाद कुठे झालाय? हॉलच्या बाहेर झालेला आहे, कारण बाकीच्या मुली तिकडे आहेत, ह्या तिथे नाही. ठीक आहे, प्रश्नात जर तुम्ही उत्तर लिहिलं की हॉलमध्ये झाला तर तुमचं उत्तर चुकणार. बर, त्यानंतर विचारलं तर कार्यक्रम कसला आहे? ते स्नेहसंमेलन आहे. ठीक आहे, हा झाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर जर प्रश्न विचारला कुणाकुणाचा सत्कार होणार आहे, तुमचा सत्कार होणार आहे, म्हणजे कोण आहे? स्नेहल आणि साक्षी या दोघींचा सत्कार होणार आहे. आलंय लक्षात? अशा प्रकारचे प्रश्न संवादावर आधारित तुम्हाला विचारले जातील. चला, मी आता दोन प्रश्न याच्यावरती घेतोय, तुम्ही त्याची उत्तरं द्यायची. तुमच्या समोर स्क्रीनवरती दोन प्रश्न दिसतात, ॲक्च्युली तीन आहेत, नंतर दिसेल. ठीक आहे, मग आता आपण तुम्ही प्रश्न वाचायचा आहे, तुमची उत्तरं लगेच तयार असतील. ठीक आहे, तुम्ही थोडंसं मागे जाऊनही उत्तरं शोधू शकता. संवादात किती व्यक्तींनी किती व्यक्ती संवाद किती व्यक्तींमध्ये झाला आहे, ठीक आहे, किंवा संवादात किती व्यक्ती आहेत सांगा बरं, किती व्यक्ती आहेत? पहिली स्नेहल, त्याच्यानंतर बाई आणि नंतर साक्षी. ठीक आहे, तीन व्यक्ती आहेत. तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. मुद्दाम तसाच प्रश्न घेतलाय आधीच्या सारखाच. संवाद कोठे झाला आहे? ठीक आहे, मी दोन पर्याय देतो किंवा तीन देतो. ठीक आहे, शाळेत, यस, ओके. दुसरं हॉलमध्ये, तिसरं शाळेत हॉलच्या बाहेर, हॉलच्या बाहेर. ठीक आहे, आता बघा तुमचा पर्याय कोणता असेल. शाळेत असेल तरी उत्तर बरोबर आहे, हॉलमध्ये असेल तर उत्तर चुकीचं आहे, पण शाळेत हॉलच्या बाहेर हे उत्तर अधिक समर्पक होईल. ठीक आहे, येतंय लक्षात? प्रश्न कसाही विचारला जाऊ शकतो, तुम्ही आणखी दोन प्रश्न तयार करू शकता. चला, आणखी एक प्रश्न आहे आपल्या पुढे, तो आपण बघून घेऊ. पुढे तिसरा प्रश्न, कार्यक्रम कसला आहे म्हणजे काय, कार्यक्रमाचा संदर्भ काय आहे? मग आता सांस्कृतिक कार्यक्रम आहे का? नाही, हे काय आहे? शाळेचं स्नेह संमेलन आहे, बरोबर, हे स्नेह संमेलन आहे. येतंय लक्षात? अशा प्रकारे संवाद तुम्हाला आहे. आपण सोपे संवाद घेतले होते. पुढे आपण प्रश्नपत्रिका सोडवताना, प्रॅक्टिस सेट घेताना यापेक्षा अवघड संवाद येतील आणि मोठे येतील. समजले? ओके, चला, तुम्हाला घटक आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा. ओके, थांबतोय. Good day, bye.